नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. साईबाबा ग्रामविकास प्रतिष्ठान गुणगौरव समिती कल्याण यांच्या वतीने महिला घरकाम समस्या निवारण परिषद आयोजित करण्यात आली होती. कष्टकरी घरकाम करणाऱ्या असंघटित महिला कामगारांना त्यांच्या दैनंदिन जीवनात अनेक प्रश्न उद्भवत असतात आणि त्यांना कोणाचीही मदत नसते. या साऱ्या गोष्टींचा विचार करून महिलांचे प्रश्न सोडविण्याकरता ही संस्था पुढे आली आहे. यासाठी ही परिषद आयोजित केली होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी नेते प्रमोद हिंदूराव, महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून कल्याण महानगरपालिकेच्या आयुक्त श्रीमती इंदुराणी जाखड कार्यक्रमात उपस्थित होत्या. डॉक्टर गिरीश लटके, श्रीमती माया कटारिया, रमेश दुधाळकर आणि महिला संघटक राजू धुरदेव उपस्थित होते. सत्कार समारंभ झाल्यावर कार्यक्रमाला सुरुवात झाली. येथे आलेल्या असंघटित कष्टकरी घरकाम महिलांनी आपल्या जीवनात येणाऱ्या दैनंदिन समस्या प्रमुख पाहुण्यांसमोर मांडल्या. अनेकांनी मार्गदर्शन केले, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त श्रीमती इंदुराणी जाखड यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. महिलांनी बचत गट स्थापन करावे, बचत गटाचे महत्त्व पटवून दिले. आयुक्त म्हणून माझ्याकडून होणारी सर्व मदत मी करेन. काही गोष्ट वरिष्ठ पातळीवरूनच म्हणजेच डोमेस्टिक वर्कर वेलफेअर बोर्ड यांच्याकडे पाठपुरावा करून काही स्कीम्स आहे त्याची अंमलबजावणी करण्याकरता प्रयत्न करू. सर्व महिलांनी बचत गट व्यवस्थापन केले पाहिजे व महापालिकेतर्फे जे काय करते ते मी करीन असे सांगण्यात आले. या कार्यक्रमास पहो प्रमुख पाहुणे म्हणून आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका इंदुराणी जाखड, माजी अध्यक्ष सिडको राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रमोद हिंदूराव, डॉक्टर गिरीश लटके, माया कटारिया, रमेश दुधाळकर आदी मान्यवर उपस्थित. तसेच रेखा सोनवणे, महिला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रक्ष रश्मी कोलते, प्रवीण खरात, विलास जाधव, भगवान हिंदूराव, प्रशांत एंगडे, राजाभाऊ, जिल्हा उपाध्यक्ष कोमल शहा, विधानसभा अध्यक्ष छाया इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष शालिनी टमके, शिंदे मॅडम, फडके मॅडम हे उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने घरकाम महिला उपस्थित होत्या.
मी तर अं, छाया मॅडम, अं, रश्मिताई यांना ओळखते, त्यांच्यातर्फे मी आलेले आहे. आता इथं मै- महिलांचं सांगतेत ना, तर आमच्या इकडं पण अशाच महिला आहेत आता त्या ज्यांना घर नाही, ज्यांना फक्त घरकाम नाही तर पापड पापड लाटून लाटून तर आमच्या महिला एकदम हे झालेल्या आहेत. पापडाशिवाय आमच्या इकडे दुसरं कामच नाहीये. पापड, अं, पाऊस असला तरी त्यांना पापड लाटावेच लागते. आणि दुसरी गोष्ट, अं, अशा महिला आता त्या ताईंनी सांगितलं त्यांना पण नवरा नाही. अशा आमच्या अं, वहिनी पण आले तिथं बसलेले आहेत, त्यांचे पण मिस्टर नाही आहेत, म्हणजे मिसिंग आहेत त्यांचे मिस्टर, पण त्या पण महिला आज अं, अं, पापड लाटून ते आपण खाते खाते. मग हे असं महिलांसाठी असं काहीतरी झालं तर आमच्या महिलांना पण बरं वाटेल, खूप बरं वाटेल. आता त्यांना पण एक मुलगा आहे, ते स्वतः आता त्यांचे मिस्टर जाऊन तीन चार वर्ष झाले, पण त्यांना पण असा आधार नाहीये.
मालक सांगतो तुम्ही भरा, म्हणजे जे लाईटीचं मेंटेनन्स आहे दीड हजार दोन हजार ते पण आम्हाला भरायला लागतं, कारण नाही भरलं तर ते सांगतात तुम्ही रूम खाली करा, मग आम्ही त्या वेळामध्ये रूम कुठे लावणार? भाड्याला सांगते नाही तुम्ही भाडं आत्ताच भरा तुम्ही, नाही तर घर खाली करा. लॉकडाऊनमध्ये आम्हाला खरं असं होतं सरकारकडून दोन महिने भाडं सरकार आम्हाला माफ करत होती, तरी पण त्या लोकांनी आमच्याकडून भाडं कामं करतो, आम्हाला दोनच सुट्ट्या मिळत आहेत, पण आम्ही जे आजारी राहिलो तर आम्हाला तो आठवडा जातोच दवाखान्यामध्ये. पण काय होतं दोन सुट्ट्या आणि तिसरी, आणि आम्ही कुठेतरी आमच्या मुलांना घेऊन, आता मी एक निराधार म्हणजे आज माझे मिस्टर नाही आहेत.
बेसिकली आपले जे सर्व महिला आहे, सर्व घटकांचे महिलांना आपण आपले बचत गट जे आहेत एन यू एल एम अंतर्गत त्यांच्यामध्ये समावेश करण्यासाठी इथे आवाहन केला. महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी जी बचत गटची स्कीम आहे ती फार महत्त्वाची आहे, कारण तिकडनं सर्वांगीण विकासासाठी आपण वेगवेगळे माध्यम जे आहे ते उपलब्ध करून देतो. ते सामाजिक विकास असू द्या, आर्थिक विकास असू द्या किंवा पॉलिटिकल विकासही असू द्या, हे सर्व गोष्टीचं चर्चा तिकडे होते. आणि यासोबतच आर्थिक बचतची सवय महिलांना लागते, जे महत्त्वाची आहे त्यांना जर पुढे जायचं झालं तर.
मॅडम, आपण अ, माविममध्ये काम केलेलं आहे. तिकडच्या महिलांनी त्यांच्या घराचा प्रश्न मांडलेला आहे, त्यासाठी महापालिकेकडनं आपण काही मदत करू शकतो?
आमची चर्चा झाली तर बेसिकली प्रधानमंत्री आवास योजना म्हाडाच्या अंतर्गत इन्क्लुझिव्ह हाऊसिंग राबवली जात होती आणि त्याचे काही फॉर्म्स महिलांनी भरल्या म्हणून सांगितले. आम्ही मिळून शासनाकडनं त्याचा पाठपुरावा करतो आणि हा विषय डोमेस्टिक वेलफेअरचा जो बोर्ड आहे, डोमेस्टिक वर्कर्सचा वेलफेअरचा बोर्ड, त्यांच्यासोबत पण समन्वय साधून त्यांची स्कीम्सचा पण जास्तीत जास्त इफेक्ट जो आहे तो महिलांपर्यंत कसं पोहोचून देऊ शकतो याचे आपण प्रयत्न करणार.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एक विशेष आपल्यामध्ये हे एक आपण एक समिती आहे, ती समितीमार्फत ह्या सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त ह्या लोकांपर्यंत पोहोचाव्या म्हणून ह्या जाहिराती होत नाही आहेत. ह्या लोकांना माहित नाही की महापालिकेच्या वतीने पण आपल्याला ह्या सर्व गोष्टी मिळतात. या जाहिराती जास्तीत जास्त का होत?
नक्की आपण महिला बाल विकास जी आपली समिती आहे त्याच्या माध्यमातून जे महिलांच्या विकासासाठी जे स्कीम्स आहेत ते आपण महिलांना देण्याचा प्रयत्न करू. आणि आज मी पहिला प्रश्न म्हणून महिलांना जेव्हा विचारला की आपण बचत गटामध्ये आहात काय, तर बरेचसे महिला त्या बचत गटामध्ये नसल्याचं आपल्याला प्रथम दर्शनी इथे दिसला. आम्ही जे बचत गट आहेत त्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करू आणि एकदा महिला बचत गटामध्ये आला की त्यांना आम्ही एक रिव्हॉल्विंग फंड किंवा त्यांचा कुठला व्यवसाय करायचा झाला तर त्यासाठी बँकाकडनं कर्ज उपलब्ध सवलतीच्या दरावर करून देण्यासाठी आपण त्यांना मदत करतो. तर बेसिकली हे एक एंट्री जी आहे ती महत्त्वाची आहे, जेणेकरून महिलांचा पुढील विकासासाठी आपण त्यांच्यासोबत मिळून काम करू शकतो. आणि जे वेगवेगळे स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटचे त्यांचं सॅच्युरेशन करण्यासाठी पण आपण एन यू एल एमला फार मोठ्या प्रमाणात वापरतो आणि त्याच्या माध्यमातून आपण महिलांना माहि माहिती देतो आणि याला मॉनिटरही करतो की किती महिलांना त्याचा स्कीमचा बेनिफिट झालेला आहे. तर या मार्गाने आपण निश्चितपणे आपली महिला बालविकास समितीच्या मार्फत म स्कीम्सची माहिती पोहोचवण्याचा आणि इम्प्लिमेंटेशन करण्याचं नियोजन करतो. ॲक्च्युली घरकाम करणारे जी महिला आहे, जसं मी मगाशी सांगितलं, त्यांच्यासाठी एक वेगळा बोर्ड आहे, तो कामगार विभागाच्या अंतर्गत येतो. आणि ओव्हरऑल जे महिला सर्वांगीण विकास आहे ओव्हरऑल महिलांसाठी, त्याच्यासाठी आपली समिती आहे महानगरपालिकेची, जी या वेगवेगळ्या स्कीम्सची अंमलबजावणी करते.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.